नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. नेहमी आम्ही कुठे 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 जात असतो, तर आता आम्ही कुठेतरी जायचं ठरवलं आहे, तर थोडंसं तुम्हाला एक्सप्लेनेशन देते. आत्ता आम्ही ज्या ठिकाणी चाललो आहे ना, ते कसं म्हणजे जुन्या काळातील लोकांनी, म्हणजे सुमारे शंभर ते दीडशे वर्षापूर्वी लोकांनी एक सिटिंग अरेंजमेंट वरती केलेली आहे. दुसरं म्हणजे तिथून जो आपल्याला व्ह्यू दिसतो ना, कारण खालच्या साईडला समुद्र पण दिसतो, भारी व्ह्यू दिसतो आणि खूप छान वाटतं. आणि तिथे कसा सडा पण आहे. सडा म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की जिकडे आपल्याला रानमेवा मिळतो. तर पाहूया पुढे तिकडे आता. चला मग जाऊया.
मावशी, अं, सडा म्हणजे काय?
चढाव म्हणजे मी I explain you what is चढाव. चला. गावातल्या रस्त्याने या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात. सर्वांना हाय हॅलो करत छोट्या मुलांना घेऊन आता मी त्या दिशेने चालू लागले. मुलांच्या वेगवेगळ्या प्रश्नांना उत्तरे देण्यात मला मज्जा वाटत होती आणि त्यातून मला माझ्या बालपणाची आठवण येत होती. मस्त आहे, पण ती ही सिटिंग अरेंजमेंट नाही आहे, पुढे आहे. चला.
हे बापरे, ते बघ म्हशी धावतात.
हा, तर तिथे तिथे ना त्या साईडला रस्ता आहे, तो मेन रोड आता झालेला आहे आणि हा आपला गावातला रस्ता आहे.
हे मावशी, आपण ड्रोन चालवायला गेलो तर इकडे
ते बघा, पाहू शकता तुम्ही, तिथून मेन रोड आहे आणि तो तसा गेलेला आहे बाहेरून. गावातील रस्त्यावरून आता मोजक्याच गाड्या जातात, कारण बाहेर रस्ता झाल्यामुळे सर्वच गाड्या बाहेरच्या रस्त्यावरूनच जातात. तर हा जुना रस्ता आणि इथे मोठा चढाव आपल्याला वर जाताना लागतो. हा चढाव चढता चढता लोक अगदी पार थकून जातात. इथे कसं माहिती आहे का, इथे आहे ना, इथे पहिल्यांदा आता हा चांगला डांबरी रस्ता झालेला आहे. लहानपणी मला असं आठवतं की लाल होता रस्ता, लाल माती होती इकडून आणि असा पूर्ण एकदम चढण होती.
मी इकडनं पडलेलो आहे.
आता थोडंसं लेवल झालं, थोडंसं कमी झाले चढण.
हो, तुम्हाला सांगतो, ते बलावणे आहे ना, त्याच्या चार स्टेप पुढे मी पडलो तिकडनं.
ये
गडगडाट गडगडाट आलो. मस्तपैकी गडगडाट.
वाव.
हा, लहानपणी
ए, एका साईडहून चला.
शिवम पकडे, शिवम, कोणीतरी पकडा रे, मला कंटाळा आले.
चला
हे सुकलेली झाडं पण चांगली लाग वाटतात ना.
पुढे रस्ता हा पहा कसा चढाव आहे ना.
हा मी थकले रे.
पूर्वी थकलेली आहे. आम्ही बरोबर पाणी वगैरे घेतलेलं आहे, तहान लागेल म्हणून. तर पाहू शकता तुम्ही कसा चढाव आहे.
हे काय तुम्हाला माहिती आहे, मी इकडनं घडगडत घडगडत पडलो.
हा हा चढाव आहे. तर हा चढाव
मी हे घेण्याचं मी पडेल.
हा चढाव चढून जायचंय आपल्याला.
लागतो घाटभर.
श्रेया तहान लागली एवढ्यातच. चला हापूस आंबे.
ए आम्हाला तो बोलला ना.
हे बघ वरती बघ किती सारे आंबे आहेत.
बापरे, तिकडे तिकडे
हे बघ कसं, हे बघ हे बघ हे कसं नेट लावलंय बघ, कारण तिथे आतमध्ये हापूस आंब्याचं झाड आहे.
नाही पण
हापूस आंबे जवळ आहे ना ह्या झाडामधून.
हा जवळ आहेत ना, आणि कोणी घेऊ नयेत ना, चोरू नये ना कोणी.
हा बघ, हा बघ, हा किती जवळ आहे.
हो
ह्याला आपण असंच हाताने काढू शकतो.
हा कोणी चोरू नये ना म्हणून.
बघ बघ बघ.
ए बघ मावशी
हा ए राहू दे, हात काढ हात काढ हात काढ. चला
तुला लागेल.
हे बघ, ही ती जवळून बघ फुलं.
हो.
वा
कुठला?
अरे म्हणजे असं डोंगरावरून पाणी येत असेल ना.
हो मग बघ आपण किती रस्ता चालत आलो.
अजून खूप आहे चल.
अजून चढाव आहे.
वा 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 मी चढू.
ते ना रस्त्यावरच असतात, पण कोणी तोडत नाहीत कोणाची.
ए चल चल ए
हम्म.
हां
ए आलेली तू ना आलेली, मी आले इथपर्यंत.
चढाव लागला, अजून थोडासा चढाव आहे.
ते पाणी बघ दिसत.
पाणी दिसतंय समुद्राचं. हो
बघ इथून बघ, इथून बघ, इथून मस्त असे सुरूची झाडं पण दिसतात.
एवढ्या उंचावरून लाकूड. हां एवढ्या उंचावरून लाकूड घेऊन जाता तुम्ही
इकडनं बा इकडनं.
हो बापरे, आम्ही किती नेतोय भाजवीसाठी.
बाजावळीसाठी?
भाजावीसाठी ग बाय.
भंडारवाड्यातले ना, आमच्या इथले ना, तेच म्हटलं.
हो.
ओके
मावशी सोबत तू समुद्र काढ ना.
आता सन दिसतोय, थोड्या वेळाने तो येईल खाली.
तो खूप वरती आहे.
हां
तो खाली कसा येतो?
मावशी
At last we have reached.
मी त्याला हात म्हणजे तो खाली येतो, मी त्याला हात लावू शकतो.
आपण पोहोचलो शेवटी.
अरे तो स्केअरक्रो आहे ना.
हम्म
हे बघ इथे कोणी येऊ नये म्हणून ते बघ बुजगावणं लावलंय ते बघ.
बुजगाव ना.
तर आता इथे चढाव संपलेला आहे. मुलांनो will sit.
ए मावशी तिथे बघ माणसं आहेत, तिथे जाऊया आपण थोड्या नंतर.
जायचंच आहे आपल्याला, थोडा वेळ इथे रेस्ट करूया.
हे तो कोण बोलत होते ना, कोणीतरी बांधलं.
हे पुढे गेल्यावर कुठे जात?
दारू पियाला नाही.
मावशी, तू बोलत होती ना कुठेतरी हे कोणीतरी बांधलेलं.
हा, हेच ते ठिकाण बघ.
काय?
ते उंचावरून आपण आलो तो तिकडून व्ह्यू दिसतो आपल्याला. थोड्या वेळाने आपण तिथे थोडंसं सन खाली येऊ दे, सनसेट होताना आपण शूटिंग घेऊया. किती छान वाटते बघ तिथे.
दीदी, माझा वॉच ठेवला.
मावशी, तो डोंगर दिसतो डोंगर, त्याच्या पाठीमाग माहिती आहे.
हो, तो डोंगर जो आहे ना तो पूर्णगडचा आहे
आणि त्या डोंगराच्या पाठी कशेळी आहे.
आणि इथूनच व्ह्यू छान दिसतो.
मावशी, त्या डोंगराच्या पाठी कशेळी आहे.
हां, थोड्या वेळाने हा व्ह्यू घेऊया आपण. आता थोडंसं करवंद काढूया.
होय, डोंगराच्या पाठी कशी.
तर हेच ते सिटिंग अरेंजमेंट केलेलं आहे जुन्या काळातील लोकांनी.
फॅमिली.
यालाच आपण म्हणतो बलावणी. आणि इथून लोक थोडासा चढाव संपला की इथे लोक थोडासा विसावा घेतात. आणि तुम्ही पाहू शकता ते काका पण बसलेत, विसावा घेतलाय त्यांनी. कुठून आला? गावकडीत ना? कुठल्या वाडीतून? आता कुठे चालला हो तुम्ही? शिंदेवाडीत चाललात. आता नेहमी अशी माणसं इथे आलेत ना की थोडासा विसावा घेतात. आणि आता आपण थोडा सूर्यास्त व्हायला वेळ आहे तोपर्यंत आपण करवंद काढूया आणि मस्त मग सनसेटचा आनंद घेऊया.
अरे खड्डूस जात नाही तूच नेशील नेशील लोटत लोटत.
चला मुलांनो, बघूया इकडे आहेत का करवंद.
अच्छा, करवंदाची फुलं आहेत ही बघ.
हां,
हा, पहिला फ्लावर लागतात, फ्लावर पडून फ्रूट लागतात.
ये बघूया आहेत का इथे करवंद. लास्ट टाइम आम्ही इथे आलो आलो होतो. कच्ची कच्ची आहेत.
पिकलेली म्हण.
हे बघ, बघ काय काय पिकलेली आहेत. काढ ग. हे बघ,
हो बाजूला. हे बा. हम बाजूला.
ते बघ,
आई गो, टोचलं.
टाक या पिशवीत टाक.
काढा. सावकाशा, काटे असतात.
माहिती आहे, माहिती आहे.
आपल्याला काही जास्त काढायची नाही आहेत, थोडीफार काढूया.
मोरा गायब.
मुलांना सावकाशा.
हे बघ, मला एवढी भेटली.
ते पिशवी आणलेली बा मी त्याच्यामध्ये, ते पिशवीमध्ये टाका.
दे पिशवी दे. अरे ए पिशवी दे मला, बाकीचे काढायचे.
धर, भेटली मस्त मोठी गोल गोल भेटली.
दाखव. हम्म.
टाक इथे.
हे खराब आहे.
हे बघ इकडे पण भरपूर आहे, इकडे मरणाचे आहेत.
साप नसतो.
ए शुभम, हो हे बघ, हे बघ किती सारी आहेत.
हे आतमध्ये घुसू नको एकदम,
मग बोलते
आतमध्ये घुसू नका. ए हे घे,
मला मला एक माझा हात लागल्यावरती पडला.
ए घ्या ना.
हे ही वरती बघ किती येते बघ.
Not
Shreya काढ ही,
अरे बघ मोठे गोल मोठे लई बघ.
interested,
ही काढ नाही बघ, इकडे पण आहेत.
ही बघ, ही पकडली ना फांदी.
not interested.
बघ मोठे मोठे ते बघ,
इकडे बघ, इकडे बनेल, इकडे या.
हा
मोठं आहे मस्त. थांब.
हे बघ.
हे बघा किती आहेत.
हम्म मुलांनो ही घ्या. हे बघ.
लागला.
ठीक आहे.
मला नाही.
काय ग,
काय नाही
काय बनवते?
बघ ना.
चला चला ए शुभम चल. हे बघ किती आहेत ती,
अरे पिशवीवाले
किती इथे आहेत, पण ते कसे वरती आहेत ना.
हा मोठे मोठे आहेत ते पण.
चालू केलंय,
हो
जाऊ दे. <laughs>
अगं इकडे बघ, इकडे आतो.
चल चल चल.
अगं इकडे इकडे काय, इकडे दोन चार आहेत, इकडे दोन चार आहेत.
शुभम आज जाऊ नको जास्त.
पूर्वी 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 ऐक ना, मला
थांब ती साईड इकडे.
ए मला एक दे ना खायला दे, मला एक खायला दे.
थोडीशी काय.
पूर्वी
हा
मावशी हे बघ मी काय बनवलं.
काय ग?
बघ ना, ये बघ.
थांब बघायला येते, थांब.
हे बघ,
आणि आता आपण जाऊया घरी.
वाव
करवंद एवढी बस.
हे बघ मी ड्रोन बनवला मावशी.
ड्रोन ड्रोन दाखव.
नाही
हम्म.
थोडीशी आपण अजून करवंद जमा.
मुलांना हे बघा आहेत.
इथे साप कशी असणार पण मावशी?
सरपटणारे प्राणी सगळीकडे असतात.
आला नाहीये.
येईल तो शुभम.
करवंद तर आपण नेहमीच गोळा करतो, पण मला उत्सुकता होती ती तोरणं गोळा करण्याची.
हे बघ, पण ती काढणार कशी?
अरे हो थांब, ती काही बघ.
कुणी माहितगार व्यक्ती नसल्यामुळे माझी पूर्ण फजिती झाली.
ही बघ, ही कच्ची आहेत,
अच्छा ती पिकलेली आहे.
कच्ची आहेत.
मी या फळांना तोरणं समजले,
काढून बघते.
थांब हो बाजूला.
बापरे,
ए थांब, काय तुटत
पण पूर्ण खात्री नव्हती की ती तोरणं असावीत, म्हणून ती आम्ही पिशवीत ठेवून दिली.
बघू बघू, कच्ची आहे ती. करवंद अजून घे. काय म्हणते तू? का अशी उभी राहिली आहे?
तोंडात पाहत करवंद.
तुला काय झालंय?
माझे पाय दुखतात.
गोड आहेत.
हम्म.
आम्ही जास्त काय करवंद काढत बसलो नाहीये. पाहू शकता मोठी मोठी तरी खूप सारी काढली आहेत.
तरी खूप सारी आली आहेत ना. हे बघा, पिशवी ऑलमोस्ट भरत आलेली आहे.
हां, बघते मी खाऊन. आम्ही तुम्हाला माहिती आहे काय, अं, लहानपणी आहे ना, लाल रंगाचं असेल ना तर म्हणायचा कोंबडा, आणि थोडंसं पुसट असेल ना रंग म्हणायचं तर म्हणायचा कोंबडी. आता अं, काय आहे हा श्रेया, पूर्वी काय आहे, कोंबडा आहे की कोंबडी?
कोंबडी.
कोंबडी, कारण रंग याचा असा डार्क नाहीये, म्हणजे लाल नाहीये.
दाखव. हम्म, कोंबडी आहे.
हम्म, मग अजून बघते,
एक दे दोन.
कोंबडा आहे की कोंबडी?
कोंबडी. कोंबडा.
काय
कोंबडा.
कोंबडा.
तू काय म्हणते?
कोंबडा कोंबडा.
कोंबडा.
हा कोंबडी निघाली.
कोंबडीच आहे. हम्म,
कोंबडा बघ कुठे. मी कोंबडा खाल्ला.
कोंबडी.
थोडासाच आहे सगळ्यांना.
पिल्ली आहे तो.
हम्म,
माझ्या
कोंबड्याची पोत.
सगळं कोंबडीच काय आहे?
कोंबडी.
कोंबडीच नाही म्हणत, लाल रंगाची भेटतच नाही. मला वाटतं ज्या झाडाची काढली ना आम्ही
काय भर सगळी कोंबडी होती.
त्या झाडावर सगळ्या कोंबड्याच होत्या. कोंबड्या नाही जास्त नाही, मग थोडाफार लाल आहे, एकदम लाल नाहीये. मला वाटतं अजून अं, काही दिवसांनी असे लाल होईल. तर काय झालं माहितीये, हे दोन तीन झाडांवरती आम्ही काढली, पण ते सगळ्या कोंबड्याच आहेत आतमध्ये, लाल दिसत नाहीये.
काय बडबड.
ए, कोंबडा भेटला, कोंबडा भेटला, कोंबडा भेटला, कोंबडा.
वा वा वा.
हम्म, लाल रंग आहे.
दीदी, तुझा कोणता?
चला
कोंबडी.
लाल असला तर काय होतं?
कोंबडा,
कोंबडी.
आणि व्हाईट?
वाईट असेल तर कोंबडी.
कोंबडी.
चला.
अच्छा.
अगं हा रस्ता बाहेरून तिकडून आलेला आपला, हा आपला गावातला रस्ता ना, हा पूर्वी हाच होता गावातला रस्ता.
हा, आणि हा कशा इथला?
हा जो रस्ता आहे ना, हा हा रस्ता नवीन झालेला आहे.
हा नाही कशा इथला?
आणि हा कशा इथला इकडनं इकडनं ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स.
पूर्वी हाच रस्ता होता. हा रस्ता इथून पुढे बघ, हा पुढे पुढून इथे हा असा राजापूरच्या दिशेने जातो, म्हणजे कशेळी गाव वगैरे लागतं आडिवरे. आणि हा जो रस्ता आहे ना तो तिकडून आलाय, हा नवीन रस्ता झालेला आहे. चला हे बघा, आता ह्या पुढे रत्नागिरीला चालल्या गाड्या, इथून पण जाऊ शकतात, गावातल्या गाड्या इथून जातात.
मावशी, तेव्हा सनसेट.
हम्म, सनसेट.
चला आपण सनसेट बघायला जाऊया.
चला
काय पण घे आणि
सन खूप चांगला दिसतो.
इथून तू तिथून चालली.
मुंबईत ना.
हम्म हा बघ किती लाल आहे.
हा हा, ह्यालाच म्हणतात कोंबडा. हे बघ, ही पण फळं खातात, ही बघ, हे गोड लागतं.
मावशी,
हे बघ, हे गोड लागतं, गोड.
मावशी, मला दे.
मामाने काहीतरी याचं नाव सांगितलेलं, तर मला आठवत नाही. खाऊन बघ, एकदम गोड लागतं.
मी
हां, खाऊन बघ.
वाव मस्त.
गोड ना?
होय बघ सफेद आहे आतून,
हम्म, गोड लागतं.
दे एकदा मला खायला, खूप गोड आहे.
मस्त आहे.
हम्म. तो काय
तो असा आगीसारखा वाटतोय.
हो आम्ही टिश्यू माझी माझा टिश्यू पेपर बघ.
हा मेन व्ह्यू घ्यायला आपण इकडून आलोय. समुद्राच्या पाण्यात. ते बघ समुद्राचं पाणी दिसतंय बघ अजून इथून.
हो.
हे बघ स्पष्ट दिसतंय समुद्र.
हम्म.
आणि ते पलीकडे पूर्णगडचा डोंगर आहे तो.
इथे पण करवंद,
ही आपली बलावनी आणि हा तो तिकडे दिसणारा व्ह्यू. हो,
इथे खूप सारी असतात, चिकार करवंद असतात.
पण आता आपल्याला जायला वेळ नाही, संध्याकाळ झालेली आहे. आपण संध्याकाळचा व्ह्यू घेऊया मस्त.
आपण
हे सन कुठे आहे?
सन लपलाय तो बघ ढगामागे दिसतो.
सन क्लाउडामध्ये आहे.
हा थांब थोडा वेळ थांबूया आपण. दिसत होतं पाणी. हे बघ, हे इथे दिसतंय बघ पाणी.
मावशी ते बघ खाली येते.
हे बघ, हे ते पाणी आहे,
वाव किती सारं पाणी. आपण तिथे शॉर्टकट आहे पाण्यामध्ये जाण्याचा.
सन खाली येतं तो बघ, लवकर बघ.
हे पाणी आहे, हे पाणी आहे, हे पाणी आहे.
मावशी सन बघ खाली आला थोडासा क्लाउडच्या.
हो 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 हो.
चला आपण थांबूया.
काय दिसतो ना भारी व्ह्यू इकडून.
हो हळूहळू बघ, अर्ध दिसत दिसतोय.
ती दिसत ना ती सुरूची झाडं, ती समुद्राच्या ठिकाणी आलेली सुरूची झाडं.
हम्म.
काय सुंदर दिसतो व्ह्यू, भारी. इथून तो बंगलो पण दिसतोय बघ.
हा
ते काल आपल्या मला हाक मारली होती बघ त्यांनी, त्यांचा बंगलो.
हा.
हे बघ,
हा सन बघ खाली, सन सन मावशी सन बघ अर्ध हळूहळू खाली येतोय.
हे बघ.
आणि बाकीकडे बघ ना कसं ऑरेंज ऑरेंज आणि ढग बघ ना किती सुंदर सुंदर दिसतात.
हम्म. हा मग ते काय पाणी नाही दिसत तेवढं, ते सगळं पाणीच आहे ते.
पाणी दिसतंय पुढपर्यंत.
तो मोठा समुद्र आहे, ते पाणी आहे सर्व.
मला माहितीये पण सुरूच्या असंच बाग
सुरूच्या झाडांच्या मागे ते सर्व पाणी आहे.
पाणी आहे माहितीये.
मावशी तो सन अर्धा.
ती ती झाडं आहे, झाडाच्या पुढे ते सगळं पाणी आहे. असं वाटतं की झाडांच्या वरती ते काळा जो पट्टा दिसतो ते पूर्ण पाणी आहे.
पण असं वाटतं की ते पण बघ ना.
आणि बघ त्याचं टोक दिसत नाही कारण तो समुद्र आहे मोठा.
हम्म. पण बघ ना असं वाटतं की ते सुरूच्या वनात घुसलेत.
हा हा सुरूच्या वनाच्या वरती आहे असं वाटतं.
पाणी असं वाटतं सुरूच्या वनात. लाईट दिसली बघ.
हा ती बघ ती लाईट दिसते ना.
हो.
होय.
पण खूप जण काय बोलतात की चंद्र आणि सूर्य ना एकामेकांना कधीच भेटत नाही करून.
हम्म
भेटले बघ तर तिथे चंद्र ना तिथे सूर्य.
हम्म हो. पक्षी बघ, पक्षी बघ घरी चाललेत आता आपल्या.
ए मावशी
हं.
इतक्यात आम्हाला तिथून जाणारे एक इसम दिसले आणि आम्ही त्यांना तोरणांबद्दल विचारलं.
तोरणाचा सीझन संपला, मग आम्ही ती बघितली, ती नक्की तोरणा होती की काय होती माहित नाही. तिकडे एक झाड आहे पण ती कच्ची कच्ची आहेत, म्हणजे असं हिरवा रंग आहे, सफेद रंगाची नाही.
तिथे होतं तोरण म्हणजे
इथे ना कुठे झाडं तोरणाची?
पडली.
तोरणाची सीझन मार्च महिन्यात मला वाटते,
हे बघ,
मार्च महिन्यात.
हे तोरण आहे नाही?
मग हे काय आहे? मग हे काय आहे? <laughs> ही दुसरी फळं आहेत.
फळं आहेत ती. हम्म.
तोरणं सफेद असं मला काय वाटलं की ही कच्ची आहेत म्हणून. नाही ना,
नाही तसं ही तोरणं नाही आहेत.
ही तोरणं नाहीत का? मग काय आहे हे?
काय ते दुसरं झाड आहे ते.
हां, ओके.
हम्म.
हे क- काय- हे कशासाठी यूज करतात?
दुसरं नाही ती.
ते खायचं नाही ना?
नाही,
नाही ना? <laughs>
खायला नाही ते.
आम्हाला म्हणजे खायला.
अच्छा.
बघ आता.
हां.
हा लाल लाल तुम्हाला दिसतोय ना फ्रेंड, तो चंद्र आहे.
नाही तो सूर्य आहे पागल.
ए सूर्य, सनसेट,
चंद्र वरती असेल कुठेतरी लपलेला ढगात.
नाही, हा चंद्र आहे.
सनसेट.
पण ही तोरणं नाहीये जी तुम्ही
हा
सूर्याचा तप्त गोळा दिसतोय.
You mean सन?
या चंद्रा.
होतोय.
काय?
करवंद खातोय, त्याच्या बिया आहेत ना, ती उर्वीच्या पॅन्टला अशा लावतोय.
हां हा ना, अतरंगीच बाबू आहे. चल
मी ना
मग बाय बाय.
आम्ही चाललो मग.
बाय. मावशी बरोबर आहे.
ए चला, याला ठेवून जाऊया आपण.
चला चला.
बाय.
काय बोललास?
घर बनवते
इकडे घर बनवतो, चल मग आम्ही चाललो, निघालो मग, चल
ठीक आहे मग तू घर बनवत राहा, आम्ही जातो.
आम्ही चाललो.
लवकर.
तर खूप धमाल आली. आता हा आम्ही इथेच व्हिडिओ स्टॉप करतो.
आता आयुष्यात कधी ह्यांच्यासोबत येणार नाही मी.
शिवमचं नेहमीच असतं, इकडे आलं ना की तो मस्ती एवढा करतो ना, भारी मस्ती करतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलमध्ये नवीन असले चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
थोडस लागलं पण.
भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय. आणि माझा वर्ड विसरू नका चला.
<laughs>